Bhushan Gavai साहेब आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि महाराष्ट्राच्या 12.5 कोटी जनतेच्या वतीने मी Bhushan Gavai साहेबांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर साहेब, कोल्हापूर खंडपीठाचे पहिले न्यायमूर्ती मकरंदजी कर्णिक साहेब, रत्नागिरीचे पालकमंत्री उदयजी सामंत, रत्नागिरीचे पालक न्यायाधीश माधव जामदार साहेब, राज्यमंत्री योगेश कदमजी, रत्नागिरीचे प्रभारी प्रमुख न्यायाधीश विनोदजी जाधव, दिवाणी न्यायाधीश अमृता जोशी, बार काउन्सिलचे अध्यक्ष अमोलजी सावंत, संग्रामजी देसाई, सर्व व्यासपीठावरील सन्मान्य मान्यवर ॲडव्होकेट मिलिंद लोखंडे, उमेशजी सावंत, सर्व उपस्थित मान्यवर आणि या शुभारंभ प्रसंगी उपस्थित सर्व बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आजच्या दिवशी भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतींना देखील मी वंदन करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तालुक्यामध्ये आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि याचा देखील आपल्याला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. आंबवडे गाव इथे आहे आणि मंडणगड तालुका, या तालुक्यामध्ये ही न्यायालयाची इमारत उभी राहते आहे. भारतीय राज्यघटनेचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. आज आपण मंडणगडच्या दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन करीत आहोत. खरं म्हणजे हा मंडणगडवासी आणि रत्नागिरीच्या सर्वांसाठी, आपल्या सर्वांसाठी एक ऐतिहासिक दिवस आहे. न्याय मंदिरासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा देखील तिथं उभा राहिला आहे आणि वंचितांना न्याय देण्यासाठी बाबासाहेबांनी आपलं आयुष्य वेचलं. त्या महामानवाच्या सुंदर अशा पुतळ्याच्या साक्षीने तिथं न्यायदान होणार आहे.
हे लोकशाहीतलं न्यायाचं मंदिर आहे, घटनेचं मंदिर आहे, याची जाणीव बाबासाहेबांचा पुतळा आपल्याला सगळ्यांना सदैव करून देत राहील. रत्नागिरी जिल्हा व सत्र न्यायालयाचं, त्याचप्रमाणे मंडणगड बार असोसिएशनचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. मुंबई उच्च न्यायालयाला देखील धन्यवाद देतो आणि बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांना देखील धन्यवाद देतो. खरं म्हणजे मला आठवतंय, मगाशी उदय सामंत यांनी उल्लेख केला, 2 वर्षापूर्वी माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये काळामध्ये या ठिकाणी या न्यायालयाला मान्यता मिळाली आणि गवई साहेबांनी अनेक न्यायालयांना मान्यताही दिली आणि त्यांच्यामुळे अनेक न्यायालय देखील आम्हाला सुरू करता आली. आणि या सगळ्याचं श्रेय आदरणीय भूषण गवई साहेबांना जातं, हे मी नम्रपणे या ठिकाणी सांगू इच्छितोय. या न्यायालयाचं भूमिपूजन देखील गवई साहेबांच्या शुभ हस्ते झालं आणि याचं लोकार्पण देखील, उद्घाटन देखील गवई साहेबांच्या शुभ हस्ते होत आहे. हा खऱ्या अर्थाने दुग्ध शर्करा योग आहे आणि ज्याचं भूमिपूजन त्याचं उद्घाटन देखील, म्हणजे गवई साहेब बघा, आमचं सरकार आणि आमचं PWD खातं किती सक्षमपणे आणि वेगाने काम केलेलं आहे. भूमिपूजनही तुम्ही केलं आणि लोकार्पणही तुम्ही केलं, हा योगायोग मोठा आहे आणि देखील मोठा हातभार लागतो. आणि म्हणून पालकमंत्री उदय सामंत यांनी देखील स्वतः लक्ष घातलं याच्यामध्ये आणि यांनी देखील स्वतः लक्ष घातलं याच्यामध्ये आणि त्यामुळे त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करीन, PWDचं, जिल्हाधिकाऱ्यांचं, इतर सर्वांचं. आणि जे कामगार होते, म्हणजे भूषण गवई साहेबांचं एवढं बारीक लक्ष आहे की अगदी शेवटचा माणूस, या समाजातला शेवटचा घटक, याला न्याय मिळाला पाहिजे असं बाबासाहेबांची संकल्पना होती. तसेच आज व्यासपीठावर कामगारांचं सत्कार भूषण गवई साहेबांच्या हस्ते झाला, हा देखील एक योगायोग आहे. आणि या ठिकाणी निस्पृह आणि निरपेक्ष न्याय सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचला पाहिजे असा विशाल दृष्टिकोन बाळगणारे गवई साहेब आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत.
खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचे विचार आणि बाबासाहेबांचे वारसदार असं मी त्यांना मानतो आणि न्याय गावागावामध्ये सर्वसामान्यांपर्यंत पोहोचला पाहिजे ही दूरदृष्टी ठेवणारे सरन्यायाधीश आम्हाला मिळालेत, लाभलेत, हे आमचं सर्वांचं भाग्य आहे, सर्वांचं भाग्य आहे. आणि ते महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत, हे आपलं परम भाग्य आहे आणि याचा देखील सार्थ अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. एक महाराष्ट्राचा सुपुत्र देशाच्या सरन्यायाधीशपदी जातो आणि या देशभरातल्या शेवटच्या माणसापर्यंत न्याय पोहोचवण्याचं काम करतो. खरं म्हणजे हे महाराष्ट्राचे सुपुत्र आहे, त्याचा तर अभिमानच आहे, परंतु त्यांचा विनम्र स्वभाव, शालीनता आणि जे काही सर्वांना आपलंसं करून घेण्याची जी हातोटी आहे, कोणी त्यांना ओळखीचं दिसलं की त्याला नावाने हाक मारतात, जवळ घेतात. आमच्या मुंबईमध्ये जेव्हा राज्य शासनाच्या वतीने त्यांचा सत्कार केला तेव्हा विधान भवनामध्ये जुने जुने लोक त्यांना भेटले, त्यांच्याबरोबर बोलवलंही, फोटोही काढले, खूप वेळ त्यांनी दिला. असा सर्वसामान्यांमधला अतिशय असामान्य कर्तृत्ववान या ठिकाणी व्यक्तिमत्व आपल्या समोर आहे उपस्थित, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि कुठल्याही छोट्या मोठ्या घटनांनी डगमगून न जाता अतिशय स्थिरतेने काम करण्याबाबत त्यांची ख्याती आहे आणि म्हणूनच ते भारतीय न्यायव्यवस्थेचे भूषण आहेत, याचा देखील आम्हाला अभिमान आहे. शिवाय त्यांचं आडनाव गवई आहे, त्यामुळे कुठल्या मैफलीत कोणता राग आळवावा मी म्हणत नाही. आणि म्हणून त्यांना त्यांची नेमकी जाण आहे कधी कुठला निर्णय घ्यायचा, आणि म्हणूनच त्यांची जी काही लोकप्रियता आहे ती आपण पाहतोय. गवई साहेब, या देशातील न्यायप्रिय जनता सदैव तुमच्या सोबत आहे. मला वाटतं गवई साहेबांनी न्यायालयाच्या इमारतीच्या लोकार्पणाची गेल्या 3 महिन्यात, 3-4 महिन्यात हॅट्रिक केलेली आहे. गवई साहेबांमुळे मुंबई हायकोर्टाचं कोल्हापूर सर्किट बेंच सुरू झालं. न्यायपालिकेचं नेतृत्व आणि शासनाची इच्छाशक्ती एकत्र आली की न्याय खरोखर लोकांच्या दारी पोहोचतो हे दाखवून देण्याचं काम केलंय. कोल्हापूर सर्किट बेंच, मंडणगड आणि त्याचबरोबर महाड, इतर ठिकाणी देखील अनेक ठिकाणी जी न्यायालय उभी राहिली त्याच्या मागे गवई साहेबांची प्रेरणा आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी बाबासाहेबांच्या तालुक्यामध्ये ही इमारत देखील उभी राहते. गेल्या अनेक वर्षापासून याची मागणी होती आणि ती मागणी पूर्ण झालेली आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आम्ही जेव्हा जेव्हा गवई साहेब आमच्या कॅबिनेटमध्ये कोर्टाचा न्यायालयाचा विषय येतो तेव्हा एक मिनिट एक सेकंद देखील आम्ही लावत नाही, ताबडतोब त्याला मंजुरी देतो, मान्यता देतो. कारण शेवटी हा न्याय सर्वसामान्य माणसाला शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम ही न्यायालय करत असतात. आणि म्हणून या भावनेने आम्ही कधी कुठेही कधी कधी काटकसर करावी लागते, परंतु तुमच्या न्यायव्यवस्थेच्या न्यायालयाच्या कुठल्याही याच्यामध्ये आम्ही कधी काटकसर केलेली नाही, करणारही नाही, कारण हे आवश्यक आहे, ते आवश्यक आहे. आणि म्हणून जेव्हा आपण या ठिकाणी मोठी इमारत उभी राहिलेली आहे आणि खऱ्या अर्थाने PWD, त्यांचे इंजिनियर, आर्किटेक्चर या सगळ्यांचं अभिनंदन आपण केलेलं आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी लोकांना जवळ न्याय मिळेल, लोकांच्या दारी न्याय मिळेल आणि म्हणून ही इमारत जी आहे कोर्टाच्या आता वर्षानुवर्ष मुंबईकडे इतर ठिकाणी लोकांना चकरा माराव्या लागणार नाहीत आणि म्हणून कोकणवासियांना एक मोठा दिलासा या ठिकाणी आहे. या नव्या इमारतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. ई कोर्टिंग असेल, VC आहे, डिजिटल रेकॉर्ड मॅनेजमेंट आहे, वकिलांसाठी देखील सुबक कार्यालय आहे, वाचनालय आहे, महिलांसाठी स्वतंत्र सुविधा आहेत, दिव्यांगांसाठी देखील रॅम्प आणि लिफ्ट आहे आणि सगळंच आहे, वेटिंग रूम आहे, स्वच्छतागृह आहे, सगळं या ठिकाणी जे आवश्यक आहे इथलं वातावरण कोर्टाचं ते सर्व या ठिकाणी आपण पाहिलंय. आणि म्हणूनच मी एवढंच सांगतो की सामाजिक लोकशाही निर्माण झाल्याशिवाय राजकीय लोकशाही टिकू शकत नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. आज या न्यायालयीन संकुलाचं उद्घाटन म्हणजे त्या सामाजिक लोकशाहीच्या दिशेने टाकलेलं एक ठोस पाऊल आहे. हे केवळ न्यायदानाचं केंद्र नाही तर सामाजिक समतेचा दीपस्तंभ आहे. आणि म्हणून आपण संस्कृती रक्षणासाठी मोठ्या भक्तिभावाने मंदिरं उभारतो, पण ही न्याय मंदिरं उभारण्याचं काम तितकंच पुण्याचं आहे आणि आवश्यक आहे, कारण या मंदिरातून सर्वसामान्यांना न्याय मिळत असतो. आणि म्हणूनच या ठिकाणी मी पुन्हा एकदा सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या राज्यघटनेत अशा संस्था टिकवून ठेवण्याची ताकद आहे आणि म्हणून कोकणामध्ये सुसज्ज असं हे न्याय मंदिर उभं राहत आहे. मी आणि या ठिकाणी इथले खटले सर्व लवकर लवकर निकाली निघतील, अधिकाधिक लोकांना जलद न्याय मिळेल आणि इथे सत्याचाच विजय होत राहील अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे साहेब. यानंतर मी मुंबई उच्च न्यायालयाचे 49वे मुख्य न्यायमूर्ती आदरणीय श्री चंद्रशेखर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपणा सर्वांना संबोधित करावं.
आदरणीय श्री जस्टिस भूषण रामकृष्ण गवई साहब, जैसा Eknath शिंदे साहब ने कहा, न्यायपालिका के भूषण, देश के गौरव, Honourable the Chief Justice of India, माननीय मुख्यमंत्री श्री Devendra Fadnavis साहब, माननीय deputy chief minister Shri Eknath Shinde साहब, माननीय मंत्री श्री उदय सामंत साहब, my brother justice Makarand Karnik साहब, जस्टिस माधव जामदार साहब, ऑनरेबल मिनिस्टर योगेश कदम साहब, Registrar General, members of the registry, in charge principal district judge, judicial officers, Anmol Samant Sahab, Chairman Bar Council Maharashtra and Goa, Shri Sangam Desai Sahab, Member Bar Council, Shri Milan Lokhande Sahab, President Mandangad Vakil Sangh, senior advocates, members of the bar, distinguished guests, माननीय मान्यवर सभा में उपस्थित सब लोग, आज बड़ा ही गौरवशाली दिन है। This is a moment of great pride, celebration and satisfaction. आज हम सब यहाँ मंडनगढ़ के कोर्ट कॉम्प्लेक्स के उद्घाटन के लिए एकत्रित हुए हैं और आज का दिन और भी गौरवशाली हो जाता है कि हमारे सर्वोच्च न्यायालय के चीफ जस्टिस आदरणीय गवई सर आज मौजूद हैं हमारे बीच। आप सबको याद होगा, ये 2014 की घटना है जब एक गार्जियन जज रत्नागिरी के रूप में ऑनरेबल गवई सर ने मंडनगढ़ के ग्राम न्यायालय का उद्घाटन किया था और 2023 में फाउंडेशन स्टोन हमारे परम आदरणीय गवई सर ने ही इस न्यू कोर्ट कॉम्प्लेक्स का डाला था। और आज सचमुच में ये बड़ा ही हमारे लिए सौभाग्य की बात है कि आज मुख्य न्यायाधिपति सर्वोच्च न्यायालय के श्री गवई सर आज हमारे बीच हैं और इनके कर कमलों से आज इस नए बिल्डिंग का, न्यू कोर्ट कॉम्प्लेक्स का उद्घाटन होने जा रहा है. ये this reflects a full circle moment where justice, legacy and leadership converges. आदरणीय गवई सर की जिंदगी हमेशा ही दूसरों के न्याय देने के लिए और सतत अथक प्रयास में रहा है. हम सब जानते हैं इनके जो न्याय रहे हैं, इनके जजमेंट्स शुरुआती दिनों से लेकर के आज तक हमेशा ही आम आदमी के लिए केंद्रित रहा है और देश की प्रगति में हमेशा ही बड़ा एक बल साबित हुआ है. चाहे वो आज हाल फिलहाल के जो हमारे गवई सर के जो जजमेंट्स हैं, ये सब हमारे देश की प्रगति के लिए काफ़ी महत्वपूर्ण साबित हो रहे हैं. इस न्यू कोर्ट कॉम्प्लेक्स का जो आज इनॉग्रेशन होना है, आज का दिन, ये एक माइलस्टोन होगा. ये एक ट्रिब्यूट है to the legacy of Bharat Ratna Doctor Baba Saheb Ambedkar के लिए, उनके एंसेस्ट्रल विलेज जो इस तालुका के अंदर है. The soil of Mandangad carries the echoes of Baba Sahab lineage. This judicial edifice stands as a living monument और उनके वैल्यू को आगे बढ़ाता है, justice, equality and dignity for all. Baba Saheb का जन्म 1891 में हुआ और उनकी पढ़ाई लिखाई, जैसा हम सब जानते हैं, Columbia University, London School of Economics और ग्रेज इन से हुई और अपने आदर्शों को आगे बढ़ाते हुए उन्होंने एक जो हमें एक ऐसी पुस्तक दी है जिसे हम कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया कहते हैं, जो हम सबके जीवन के लिए एक आशा की किरण देता है, आम आदमी के जीवन में एक आशा की किरण जगाता है और यहीं पे हम न्यायालय की भूमिका शुरू होती है.
Thank you lordship. यानंतर मंडणगड न्यायालयाच्या निर्मितीमध्ये ज्यांचे भरीव योगदान राहिले, मंडणगड वासियांच्या अपेक्षा आणि आकांक्षा यांना ओळखून ज्यांनी या न्यायालयाच्या इमारतीसाठी महाराष्ट्र शासन सज्ज केले, असे महाराष्ट्राचे धडाडीचे लोकप्रिय आणि तडफदार मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी सविता गंगाधरराव फडणवीस साहेबांना मी विनंती करतो की साहेबांनी आपल्याला संबोधन करावं.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि आजच्या या मंडणगड येथील नवीन दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचा गौरव आणि भारताच्या सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश म्हणून जे आज कार्यरत आहेत असे आदरणीय भूषण गवई साहेब, मंचावर उपस्थित असलेले बॉम्बे हायकोर्टचे मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर साहेब, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथराव शिंदेजी, माननीय न्यायमूर्ती श्री मकरंद कर्णिकजी, माननीय न्यायमूर्ती श्री माधव जामदारजी, आमचे सहकारी पालकमंत्री उदय सामंतजी, योगेश कदमजी, श्री विनोद जाधव प्रभारी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश, श्रीमती अमृता जोशी दिवाणी न्यायाधीश, त्याचप्रमाणे बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल सावंत, सदस्य ॲडव्होकेट संग्राम देसाई, ॲडव्होकेट मिलिंद लोखंडे, समोर बसलेले सर्व न्यायमूर्ती, आमचे विधिमंडळातील सर्व सहकारी, सर्व अधिकारी, सर्व ज्येष्ठ वकील मंडळी आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर आपल्या सर्वांकरता हा अतिशय आनंदाचा क्षण आहे की मंडणगडच्या न्यायालयाचं उद्घाटन होत आहे. मगाशी शिंदे साहेबांनी देखील उल्लेख केला, 2023 साली 8 ऑक्टोबरला म्हणजे बरोबर 2 वर्षापूर्वी माननीय भूषण गवई साहेब, मी, उदयजी, आम्ही सगळ्यांनी या न्यायालयाच्या इमारतीचं भूमिपूजन केलं होतं आणि केवळ 2च वर्षामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारची इमारत आपल्या PWD विभागाने या ठिकाणी तयार केली आणि आज त्याचं उद्घाटन होत आहे. ज्यावेळी भूमिपूजनाला आलो होतो त्यावेळी गवई साहेब सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती होते आणि मी उपमुख्यमंत्री होतो. आता ते सरन्यायाधीश झाले आहेत आणि मी मुख्यमंत्री झालो आहे. त्यामुळे अर्थात मी आणि शिंदेसाहेब आलटून पालटून असतो, त्याच्यामुळे असं काही आमच्यात नवल नाही आहे. पण मला एक गोष्ट या निमित्ताने सांगायची आहे की बरेचदा उल्लेख होत असताना गवई साहेबांमुळे कोल्हापूरचं खंडपीठ झालं, इथलं न्यायालय झालं किंवा अनेक न्यायालय झाली असं आपण सांगत असतो. पण खरं तर हा संपूर्ण न्यायालयीन इन्फ्रास्ट्रक्चरचा जो प्रवास आहे हा या ठिकाणी गवई साहेबांच्या नेतृत्वात आणि त्यांच्या सल्ल्याने 2014 पासून सुरू झालाय. ज्यावेळी 14ला मी मुख्यमंत्री झालो त्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचे प्रमुख म्हणून किंवा वेगवेगळ्या भूमिकेमध्ये सातत्याने गवई साहेब हे सरकारसोबत, त्या त्यावेळेचे जे कोणी मुख्य न्यायाधीश असतील त्यांच्यासोबत एक प्रकारे सरकारमधला आणि न्यायालयातला दुवा म्हणून कुठे इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं पाहिजे, कुठे इमारती तयार झाल्या पाहिजेत, त्या लवकर कशा होतील याकडे सातत्याने ते लक्ष देत राहिले. सर्वोच्च न्यायालयात गेल्यावरही त्यांनी ते लक्ष सुरूच ठेवलं आणि अर्थातच सरन्यायाधीश झाल्यानंतरही महाराष्ट्रातल्या न्यायालयीन इन्फ्रास्ट्रक्चरकडे सातत्याने त्यांचं लक्ष राहिलं. आणि याचाच परिणाम आहे की 2014 पासनं 2025 पर्यंत आमच्या सरकारने जवळपास 150 न्यायालय आणि न्यायालयीन इमारती याला मान्यता दिली आणि त्याचं काम सुरू केलं आणि त्यातल्या अनेक इमारती आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केल्या. आणि खरोखर केवळ गवई साहेब इथे उपस्थित आहे म्हणून मी म्हणत नाही, तर याचं मोठं श्रेय हे गवई साहेबांना त्या ठिकाणी जातं की त्यांनी सातत्याने या संदर्भात सरकारसोबत संवाद करून आणि त्यातल्या अडचणी दूर करून या सगळ्या गोष्टी आमच्याकडनं करून घेतल्या. मला याही गोष्टीचा आनंद आहे की मी मुख्यमंत्री असताना, उपमुख्यमंत्री असताना आणि आताही विधी व न्याय खातं हे माझ्याकडेच ठेवलं. जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते मी त्यांना मागून घेतलं, मी म्हटलं हे खातं मला माझ्याकडे हवं आहे, कारण मी वकील आहे, जरी प्रॅक्टिस करत नसलो तरी, त्यामुळे एक थोडं प्रेम या खात्याबद्दल विशेष माझं होतं आणि म्हणून मी शिंदेसाहेबांना सांगितलं की, आणि ते मुख्यमंत्री असताना देखील आम्ही जवळपास 29 वेगवेगळ्या न्यायालयीन इन्फ्रास्ट्रक्चरला त्या ठिकाणी मान्यता दिली. त्यामुळे उदय सामंतजी आपण काळजी करू नका. चिपळूणचं जी मागणी आपण न्यायालयीन इमारतीची केली आहे ती तात्काळ आम्ही मंजूर करू, तुम्ही बिलकुल चिंता करू नका, लगेच त्यालाही मान्यता ही दिली जाईल. आणि अर्थातच अंबळवेच्या संदर्भातही आपला आराखडा तयार झालाय, त्याला वेग देण्याचं काम हे येत्या काळामध्ये आपण निश्चितपणे करू. हे न्यायालय याकरता महत्वाचं आहे की आज आपण विचार केला तर इथनं रत्नागिरी जवळपास 150 किलोमीटर आहे. जवळपास 4-4.5 लाख लोकांना हे न्याय प्रवास आहे, तो प्रवास हा मोठ्या प्रमाणात वाचणार आहे, लोकांचे पैसे त्याच्यामध्ये वाचणार आहे, त्याची गती देखील मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की केवळ एक इमारत किंवा एक न्यायालय नाही, तर लोकांकरता न्यायदानाची व्यवस्था, एक गतिशील व्यवस्था या निमित्ताने तयार झालेली आहे. आणि अर्थातच त्याचं 100% क्रेडिट हे माननीय गवई साहेबांना आहे. त्यांनी जेवढा पाठपुरावा याचा केलेला आहे, क्वचितच एखादे एवढ्या सर्वोच्च स्तरावर बसलेले न्यायमूर्ती इतका त्याचा पाठपुरावा करतात डे टू डे. म्हणजे जसं 2 वर्षात इमारतीचं काम पूर्ण करण्याचं क्रेडिट हे आमच्या PWDला आहे, तसंच त्याच्यावर नजर ठेवून असलेल्या गवई साहेबांना देखील आहे. त्यामुळे सगळ्यांकरता एक त्यांनी टाईमलाईन आखली होती, त्या टाईमलाईनमध्ये हे काम पूर्ण करणं अत्यंत गरजेचं होतं आणि ते आज आपण निश्चितपणे पूर्ण करू शकलो आणि एक मोठी न्यायदानाची व्यवस्था या ठिकाणी आपण केली आहे. आमचा जो कोकणी माणूस आहे हा अत्यंत स्वाभिमानी आहे, तो शांत स्वभावाचा आहे, तो अतिशय प्रेमळ आहे. पण कोकणी माणसाबद्दल असं सांगतात की एकदा कोर्टात गेला तर तो काही मागे हटत नाही, त्याच्यामुळे कोर्टाचा निर्णय झाल्याशिवाय तो काही पाठीमागे हटत नाही. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये या न्यायालयाच्या माध्यमातून हे जे काही प्रलंबित खटले आहेत ते वेगानं त्या ठिकाणी निकाली निघतील याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलाही संशय नाही. आज खरं म्हणजे आपण बघतो आहोत की अनेक बदल आता या ठिकाणी झाले आहेत. आमच्या बॉम्बे हायकोर्टने आता थेट प्रक्षेपण देखील सुरू केलेलं आहे. थेट प्रक्षेपण सुरू झाल्यामुळे अनेक आता खटल्यांच्या संदर्भातले व्हिडिओ हे आम्हाला युट्यूबवर पाहायला मिळतात आणि त्यातनं अनेक कशा प्रकारे न्यायदानाची प्रक्रिया चालते ही देखील आता लोकांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचते आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी या सगळ्या मला असं वाटतं की इतिहासामध्ये त्याची नोंद होईल आणि एखाद्या व्यक्तीने मनात आणलं तर तो किती वेगानं काम करू शकतो हे देखील गवई साहेबांनी त्यांच्या टेन्युअरमध्ये आपल्याला निश्चितपणे दाखवलेलं आहे. आणि आता येत्या काळामध्ये आपला सगळ्यांचाच हा प्रयत्न आहे सरकार म्हणून आणि ज्युडिशियरी म्हणून की नवीन कायदे, क्रिमिनल कायदे आलेले आहेत, त्या कायद्यांच्या माध्यमातून वेगाने लोकांना न्याय मिळाला पाहिजे, सिव्हिल कोर्टात वेगाने न्याय मिळाला पाहिजे. त्या दृष्टीने आमचं न्यायालय आम्हाला जे जे काही सूचना करेल सरकारच्या वतीनं मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की निश्चितपणे त्या सूचनांचा अवलंब आपण करू. आपल्या भारताचे संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक इतकं सुंदर संविधान आपल्याला दिलेलं आहे की समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला संधीची समानता देखील आहे आणि प्रत्येकाकरता न्याय देखील आहे. आता व्यवस्थेवर ही जबाबदारी आहे की या संविधानाने जो विचार अपेक्षित केलेला आहे, या संविधानाने जे काही त्याचं परिवर्तन अपेक्षित केलेलं आहे ते व्यवस्थेच्या माध्यमातून अचीव करणं, तिथपर्यंत पोहोचवणं आणि पोचणं ही जबाबदारी आपली आहे. आणि महाराष्ट्राचं सरकार म्हणून ही जबाबदारी आम्ही चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पार पाडू हा विश्वास मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तालुक्यामध्ये एक सुंदर अशा प्रकारचं कोर्ट या ठिकाणी तयार झाल्याबद्दल या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या सर्व नागरिकांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.